नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेतील एक महत्त्वाचा पर्व आहे गौरी अर्थात महालक्ष्मीचं पूजन. मागील दोन दिवसापासून यामुळं सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. आपण पाहत आहात या श्रीधरपंत मुनी यांच्या घरातील हे एकावन्न वर्षाची परंपरा असलेलं अधिष्ठान आणि हे आहे बबन श्री खंडूजी पवार यांच्या घरातील हे अधिष्ठान आहे. अशा विविध ठिकाणी महालक्ष्मीचं पूजन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आलं. यामुळं संपूर्ण परिसर भक्तिमय झालेला होता. या दरम्यान प्रामुख्यानं जो आंबील आणि कतलीचा प्रसाद जो असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो, तो अ, सर्वत्र वितरित करण्यात आला. या निमित्ताने महाराष्ट्राचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी ठिकठिकाणी जाऊन गौरीचे महालक्ष्मीचे पूजन केले, त्यांचं दर्शन घेतलं. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.